भारतीय आहारात पोषणाचा भर पुरेसा असला तरी काही महत्त्वाच्या पोषक तत्वांची कमतरता सर्वसाधारणपणे दिसून येते. या कमतरतेमुळे शरीराच्या आरोग्यावर थेट परिणाम होतो आणि विविध आजार उद्भवतात. विशेषतः लोह, व्हिटॅमिन बी बारा, व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम यांची कमतरता भारतीय लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळते. लोहाची कमतरता ही महिलांमध्ये आणि मुलांमध्ये अत्यंत सामान्य आहे. त्यामुळे ॲनिमियासारखी गंभीर समस्या निर्माण होते. सतत थकवा जाणवणे, अशक्तपणा, कामात लक्ष न लागणे आणि रोगप्रतिकारशक्ती कमी होणे ही लक्षणे यामुळे दिसून येतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार भारतातील निम्म्यापेक्षा जास्त महिला आणि मुले ॲनिमियाग्रस्त आहेत. व्हिटॅमिन बी बारा हे मज्जासंस्थेच्या आरोग्यासाठी आणि रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे. हे मुख्यतः प्राणीजन्य पदार्थांमध्ये आढळते. त्यामुळे शाकाहारी लोकांमध्ये या व्हिटॅमिनची कमतरता सामान्यपणे जाणवते. त्याचा परिणाम थकवा, हातपाय सुन्न पडणे आणि स्मरणशक्ती कमी होणे अशा स्वरूपात होतो. आजच्या आधुनिक जीवनशैलीमुळे व्हिटॅमिन डीचीही कमतरता वाढली आहे. लोक घरात जास्त वेळ राहतात किंवा सूर्यप्रकाशात पुरेसा वेळ घालवत नाहीत. परिणामी हाडे कमजोर होणे, स्नायू दुखणे आणि वय वाढल्यावर ऑस्टिओपोरोसिससारखे आजार उद्भवतात. कॅल्शियम हे हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी अत्यावश्यक आहे. दुग्धजन्य पदार्थांचे सेवन कमी असणे किंवा व्हिटॅमिन डीचा अभाव असणे यामुळे शरीरात कॅल्शियम नीट शोषले जात नाही. यामुळे हाडे ठिसूळ होतात आणि फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो. या सर्व समस्यांवर उपाय एकच आहे, तो म्हणजे संतुलित आणि योग्य आहार. आहारात पालेभाज्या, फळे, धान्य, दुग्धजन्य पदार्थ आणि सूर्यप्रकाशाचा समावेश केल्यास या कमतरता भरून काढता येतात. आवश्यकतेनुसार डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली सप्लिमेंट्स घेतल्यास आणखी चांगले परिणाम मिळू शकतात. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. त्यामुळे योग्य आहार घेणे, जीवनशैलीत सकारात्मक बदल करणे आणि वेळोवेळी आरोग्य तपासणी करून घेणे हे प्रत्येकाने पाळणे गरजेचे आहे. यामुळे शरीर निरोगी राहील आणि जीवन अधिक ऊर्जामान आणि आनंदी होईल.